कराडमधील दोन नामांकित डॉक्टर महिलांचे ए आयच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ बनवल्याचं आता समोर.
बघितलं, ए आयचा जमाना चालू आहे, ट्रेंड खूप गाजतोय. पण माझ्या सर्व बहिणींना आज एक हात जोडून विनंती करतो, माझ्या बहिणींनो, जशा तुम्ही दिसताय ना तशाच खूप सुंदर दिसताय. अशा फालतू ट्रेंडच्या नादाला लागून स्वतःची इन्फॉर्मेशन त्यांना देऊ नका, कारण जे ए आय तुम्हाला साडी घालू शकतं ना तेच ए आय तुमची साडी उतरावू पण शकतं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ए आय असं पण करू शकतं, दुसऱ्याच्या बॉडीला तुमचा चेहरा लावू शकतं आणि तुमच्या बॉडीला दुसऱ्याचा सुद्धा चेहरा लावू शकतं. म्हणून ना सर्व माझ्या बहिणीला एकच सांगतो, आपण अशा फालतू ट्रेंडच्या नादाला लागून स्वतः अडचणीत येऊ शकतो, म्हणून स्वतः सावध राहा आणि अशा फालतू ट्रेंडला इग्नोर करा. जय श्रीराम.
इस युग में सौ सौ रावण, फिर राम ने अवतार लिया.